हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली होती आणि स्वयंपाक वगैरे झालता, जेवणं पण झाली होती. म्हटलं जरा हे किचन आहे ना व्यवस्थित आवरावं, कारण की आज आमच्या घरी जरा पाहुणे येणार आहेत. पाहुणे म्हणजे एक मुलगी येणार आहे, ती काही आमच्या ओळखीची वगैरे नाही आहे, पण तिचा भाऊ आहे ना तो ह्यांच्या कंपनीमध्ये ह्यांच्याच डिपार्टमेंटला कामाला आहे आणि सोबतच शिफ्टमध्ये पण आहे. तर तो म्हटला माझी बहीण येणार आहे, तिला इंटरव्ह्यू द्यायचा आहे. तर असं ठेवणार कुठे, तो स्वतः तर बॅचलर्समध्ये राहतो, मग तिला मग आमच्याकडे ठेवायचं कसं असतं, मुलगी म्हटलं की मुलीचं थोडं सुरक्षितच लागतं आणि मुलगी म्हटलं की जरा बरं पाहिजे, असं कुठे पण नाही ठेवू शकत. आणि एक दोन दिवसाचा प्रश्न होता, म्हटलं चालतंय, ओळखीची तर काही नव्हती, पण म्हटलं ओळख तर होऊन जाईल. मी तर तसं कुणाला अनोळखी म्हणजे नाही येऊन देत घरी जास्त, ह्यांच्या मित्र वगैरे पण मी त्यांना येऊन देत नाही, कारण की ते कसं असतं, फॅमिली असेल तर ठीक आहे, पण फक्त बॅचलर्सचे मुलं ह्यांचे मित्र असतात, मग त्यांना मी काही येऊन देत नाही. कधी जेवणाला वगैरे असलं तर एखाद्या वेळेस, नाहीतर आमच्यात सहजासहजी तर नसतात, मीच नाही येऊन देत. पण म्हटलं मुलगी आहे आणि तिचंसुद्धा ती येणार तिकडनं नाशिकवरून इकडे, पुन्हा राहणार कुठे, म्हटलं येऊ दे, येऊ दे म्हटलं. मग म्हटलं थोडं साफ ठेवावं, कारण की आपलं घरात आमचं तर कसंही असतं, माझं तर तुम्हाला माहितीच आहे कसंही, म्हणजे किचनमध्ये काही नसल्यामुळं मी तसंच सामान ॲडजस्ट करून ठेवलेलं आहे. पण कोणी असलं की थोडं तरी साफ दिसलं पाहिजे, जास्त भीड किंवा जास्त एकदम असं गोळा केल्यासारखं वाटतं, एकाच जागी सगळं सामान ठेवल्यासारखं वाटत होतं. मग म्हटलं ज्या ज्या भरण्या काय कामाच्या नाही, ज्या डाळी ज्या काही वाटाणे वगैरे असतात त्या आपण काही रेग्युलरली वापरत नाही, मग ते मी वर ठेवून दिलं, मग डायरेक्ट पोटमाळ्यावर ठेवून दिलं, जेणेकरून आपलं खालचं जे लागतं रेग्युलर ते ठेवलं, जसं की तिखट मीठ तेल वगैरे हे खाली ठेवलं, जे आपल्याला रोज लागतं वापरायला ते खाली ठेवलं, सारखं लागतं ते, आणि जे नाही लागत ते वर ठेवून दिलं. मग म्हटलं थोडं मोकळं करावं, कारण की असं नाही पण आपल्या घरी लोक कुणी येतं त्यावेळी थोडंसं तरी व्यवस्थित नीटनेटकं पाहिजे. आता नीटनेटकं आपलं घर हे नीटनेटकंच असतं, पण पाहुणे कोणी येणार म्हटलं की जरा व्यवस्थित पाहिजे. आणि तसंही ह्यांचं म्हणणं होतं ती म्हणजे ती मुलगी जरा ते मोठ्या घरचे आहेत, आपल्यासारखे नाही, थोडं व्यवस्थित राहू दे असं त्यांचं म्हणणं होतं. तसं तर मी कोणाला म्हणजे जास्त येऊन नाही देत, त्यांचे कोणी पण मित्र असू दे, मी काही येऊन नाही देत घरी, फक्त जर फॅमिली असेल तरच येऊन देते, कारण की बॅचलर्सच्या मुलांचं कसं असतं, टवाळकी मुलं असतात ते, मी काही येऊन देत नाही कुणाला घरी. आणि त्या पोरांना आपलं जेवण पण आवडत नाही, आणि मला स्वतःलाच इतकं काही जेवण बनवता येत नाही, आणि मग ते उगाच नावं ठेवणार, त्यापेक्षा ते मी बोलवतच नाही घरी. आणि बोलावलं तर त्यांना सांगते जावा हॉटेलमध्ये घेऊन जेवायला, असं असतं माझं तर, कारण की मला इतकं काही स्वयंपाक जमत नाही. असं स्वयंपाक चांगलाच जमतो, बाकीच्या डिशेस चांगल्या जमतात बऱ्यापैकी, फक्त मग मला ते चपाती भाजी जे रोजचं स्वयंपाक असतो ना तो नाही एवढा जमत, पण बाकीच्या नवीन नवीन डिश मला करायला पण आवडतात आणि चांगल्या पण जमतात. जसं की नवीन काही बनवायचं असेल रुद्रासाठी किंवा नवीन एखादी भाजी किंवा नॉनव्हेजसुद्धा चांगलं जमतं.
तर म्हटलं ती येणार आहे ना, नाही कसं म्हणायचं, आपल्यात कसं असतं अतिथी देवो भव येईल म्हणजे स्वागत चांगलंच झालं पाहिजे. तर इतकं खराब माझं किचन झालं होतं ना, एकदम चिकट चिकट, कारण वेळच मिळत नव्हता घासायचं नाही आणि कधी वेळच मिळत नव्हता. तर बघा सगळ्या भरण्या काढल्या, जे रेग्युलर थोड्याशा लागतात तेवढ्या दोन चारच तिथं पाटावर ठेवल्या. आणि ह्यांचं तर चाललं ते तुझं झाड काढून टाक म्हणत होते, जे मिनी प्लांट तुम्हाला दिसतंय ना ते म्हणत होते काढून टाक ती बॉटल उचलून. खरं तर त्या मिनी प्लांटमुळं सगळं माझं एवढं चांगलं झालं आहे. त्यांना म्हटलं काही एक घर विकून टाका, कुणाचं भाड्याचं आहे म्हटलं देऊन टाका, पण मी माझं मनी प्लांट अजिबात म्हटलं काढणार नाही. कोणी पण येऊ दे म्हटलं, मोदी जरी प्राईम मिनिस्टर आला म्हटलं तरी मी ते झाड काढणार नाही म्हटलं. एवढे काय एवढं म्हटलं, आपलं जसं आहे तसं म्हटलं काय नाही. कसं असतं, तिला पण गरज आहे, इंटरव्ह्यू द्यायचा आहे आणि चांगलं सेफ फॅमिलीत राहायला भेटलं तर चांगलंच आहे ना सिंगल राहण्यापेक्षा. तर मग म्हटलं थोडी किचन वाट्याची साफसफाई करावी. तसं मग आमच्या घरी इतकं घाण होत नाही, कारण की ह्या जाळ्या वगैरे तसलं तर काय एवढं होत नाही, पण ते झाडाच्या वरती धूळ खूप बसलेले असते मग पानांवरती. तर मी हे झाड आहे ना साधारणतः जूनमध्ये लावलं असेल मनी प्लांट, आणि जूनमध्येच मी माझं चॅनल चालू केला होता 22 जूनला काहीतरी. आणि जूनमध्ये चालू केल्याच्या नंतर जुलैमध्ये तर माझा चॅनल मॉनिटाईज झाला होता एकाच महिन्यामध्ये. तर असं म्हणतात बघ का, हे जे मनी प्लांट आहे ना ते चांगलं असतं घरात लावलेलं आणि आपल्याला चांगला सक्सेस पण भेटतो असं म्हटलं जातं. मग मी लावलं होतं, आता मी काय त्याच्यासाठी नव्हतं लावलं, पण मला वाटलं लावावं म्हणून मी ते लावलं होतं. पण माझं खरं सांगते खूप चांगलं झालं ते मनी प्लांट लावल्यापासून, खूप चांगलं झालं, सगळंच चांगलं झालं. माझे दोन्ही चॅनल अगदी एक चॅनल तर 20 दिवसातच मॉनिटाईज झाला होता, एक एका महिन्यात मॉनिटाईज झाला. तर एवढं झालं तर माहिती आहे काय काय बायकांचे किती सबस्क्रायबर आहेत, 1-1 लाख सबस्क्रायबर आहेत आणि अजूनपर्यंत चॅनल मॉनिटाईज नाही झाला, कारण की त्यांचे शॉर्ट व्हिडिओज व्हायरल झाले आणि मोठे व्हिडिओ काय व्हायरल झाले नव्हते. तर आत्ता त्यांना एका वर्षानंतर 1.5 वर्षात पेमेंट आलं काही काही बायकांचं. त्या सांगतात 1 वर्षाच्या मेहनतीनंतर मला पहिलं पेमेंट आलं वगैरे. तसं माझं इतकं मला करावं लागलं नव्हतं, मला पटकन आलं होतं 2-3 महिन्यात तर मला पहिलं पेमेंट भेटलं होतं हातामध्ये. त्यामुळे असू शकतं बरं का असं मनी प्लांटचंसुद्धा. तर मी घरात पण लावले 2-4 असे मस्त वाटतं. तर झालं सगळं किचनची आवरावरी केली. काय किचनमध्ये एवढं काही सामान नव्हतं आणि कारभाऱ्याने आधीच खालचं निम्मं आवरलं होतं. खाली जे पसारा असतो ना आमचा खालचा, जसं की आपलं कशाच्या पण पिशव्या असतात, खायला असतं बिस्किट वगैरे, ते सगळं त्यांनी व्यवस्थित लाईनीने लावून ठेवलं होतं, कारण की त्यांची पाहुणी येणार आहे ना, त्यामुळे मग त्यांना जास्त व्यवस्थित लागतं माझ्यापेक्षा जास्त. माझं काय नसतं, मी म्हणते आपण जसं राहतो ते तसंच ॲडजस्ट करतील ना, काय एवढं. आणि तसं पण ती मुलगी कशी आहे ती नंतर आल्यानंतर कळेलच की कशी आहे वगैरे. तर ते म्हणतायत मोठ्या घरातलं आहे, पण मोठ्या घरातलं असलं काय आणि छोट्या घरातलं असलं काय, जसं बाहेर राहणं बरोबरच आहे ना, बाहेर राहायचं म्हटलं की कसं व्यवस्थितच लागतं. पोरींचं असं एवढं काही नसतं शक्यतो, मुलांचीच लय नखरे असतात, हे पाहिजे आणि ते पाहिजे. पोरी कसं पण ॲडजस्ट करतात खरं तर. तर माझी फ्रॉक मी सकाळीच स्वयंपाक वगैरे करायच्या आधी कंप्लीट झाली होती शिवून, तिला हातशिलाई फक्त करायची राहिली होती.
फ्रॉक झालेली आहे रेडी, कशी झाली सांगा. तर पुढून पण बरी आहे आणि पाठीमागं चेन होती, चेन लावायची होती. चेन पण मला वाटतं छान लागली, बाहेर बाहेर दिसत वगैरे नाही आहे. आणि ते हुक पण लावला आहे, कारण की चेन असली की हुक लागतोच. चेन मग घिसकते खालच्या साईडला, त्यामुळे हुक लावावा लागतो. तर मला या फ्रॉकला बंद पण लावायचे होते, पण बंदासाठी कपडाच उरला नव्हता. इतका म्हणजे छोटा ब्लाऊज पीस होता, 70 सेंटीमीटरचा सुद्धा नसेल हा, 80चा जसा असतो ना ब्लाऊज पीस तसाच तेवढा तर नव्हताच, पण 70 सेंटीमीटरसुद्धा हा ब्लाऊज पीस नव्हता, खूप छोटा होता आणि त्यातून ॲडजस्ट करणं म्हणजे पॉसिबल नव्हतं. तरी प्लेट्स टाकल्या मी, छोट्या छोट्या अशा प्लेट्स टाकल्या आणि मस्त भरपूर घेरा आला आहे. ती लहान आहे, लहान मुलीसाठी हा घेरा भरपूर आहे. आणि खालच्या साईडनं अशी मी हे केलं आहे, पायपिंग सॉरी <laughs> पिको केला आहे खालच्या साईडनं, त्यामुळं मस्त दिसतंय आणि कपडा पण मग जास्त जात नाही, नाहीतर मग खालून अजून डबल फोल्ड करायला भरपूर कपडा जातो. तर ही अशी दिसेल, छान दिसेल. जरा मला वाटतंय बंद लावले असते ना बरे झाले असते, पण त्यांना विचारते कोण दुसऱ्या कोणत्या कपड्याचे लावले तर चालतील का, वरनं लावता येतात, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. फक्त आता तिला कशी बसते ह्याच्यावरती आहे. आता संध्याकाळी देईल मी तिला घालायला, कशी बसते बघू मग संध्याकाळी. तर किती छान अशी दिसते, मस्त दिसते ना. मला वाटलं नव्हतं मला जमल एवढ्या लहान मुलीची फ्रॉक, कारण की मी कधी शिवलेली नव्हती, पण बरी जमली असं वाटतंय. पहिलीच आहे, अजून दोन शिवायचे आहेत, त्या जरा चांगल्या जमतेला, कारण की फर्स्ट टाईम शिवली त्यामुळे थोडीशी इकडे तिकडे होऊ शकते, पण छान झाली असं मला वाटतंय. <laughs> तर कशी झाली?
तर मला तर कारभाराचं नक्की वाटतच नव्हतं की ती येईल का नाही ती मुलगी, ते म्हणत होते येणार आहे. मग ते गेले कंपनीत सेकंड शिफ्टला आणि मग मी काय करू, मग मी डाळ भात केला संध्याकाळी 7:30 वाजता. त्यांना मी कॉल करत होते पण त्यांनी काय उचलला नाही. मग मी आपलं लागलं डाळ भात केला आणि जेवलो. मी आणि रुद्र जेवलो ना, तर झोपायच्या तयार होतो. मग त्यांचा कॉल आला की येणार आहे ती मुलगी पण आणि मी पण येणार आहे. मग काय पुन्हा 9 वाजता पुन्हा स्वयंपाकाची तयारी केली. मग त्या दोघांसाठी म्हटलं, आणि त्या दोघांना तर खरं तर भूक पण नव्हती, आधीच तर सांगितलं असतं ना किती खाल्लं असेल दोघांनी. मी इतकं करून ठेवलं आणि अर्ध्या अर्धी चपातीसुद्धा खाल्ली नाही. ते पण थोडं खाऊन आले होते आणि ती मुलगी पण येताना थोडं खाऊन आली होती, त्यामुळे मग दोघांनी थोडं थोडंसंच खाल्लं. मला इतकं राबत बसायला लागलं, उलटं डाळ भात होता थोडा थोडा खाल्ला असता दोघांनी तरी झालं असतं. पण कसं घरी कोणी येणार म्हटलं की जरा बरं जेवण लागतं. मग चपाती भाजी केली होती, म्हटलं गवारीची शेंग करावी, कारण की जरा बरं वाटतं मग थोडंसं स्वयंपाक पण मजबूत. मग डाळ भात, गवारीची शेंग, चपाती असा स्वयंपाक त्यांच्यासाठी झाला. पण त्यांनी काय खाल्लं नव्हतं एवढं, त्यांना दोघाला पण काही जास्त भूक नव्हती, खाऊन आले होते. आणि ती पण ट्रेनमधून आली, त्यामुळे ट्रेनचा प्रवास केला कसं थकल्यासारखं होऊन जातं. आणि त्यांनी म्हणत होती तशी ती मुलगी बिलकुल पण नव्हती बरं का. आल्याच्यानंतर ते साधारणतः 10 वाजता आले असतील. 10 वाजल्यापासून आम्ही 12 वाजेपर्यंत गप्पाच मारत होतो. आता नवीन मी तिला ओळखत नाही, ती मला ओळखत नाही, मला तिचं नाव, पत्ता काय, गाव काही माहीत नव्हतं. तरीसुद्धा आम्ही 12 वाजेपर्यंत गप्पा मारत बसलो अक्षरशः रात्री. कारण की नाही असं म्हणजे आपल्याला वाटतं बरं का पहिल्यांदा की येणार मग अनोळखी, मग आपण कसं राहणार, पण एकदा आल्याच्या नंतर आपोआप ती ओळख होऊन जाती. आणि मी तर इतकी बोलकी आहे ना, मला फक्त बोलायला गप्पा मारायला कोणीतरी जवळ पाहिजे असतं, मग काय आपल्या गप्पा सुरूच होत्या, असं असतं <laughs> माझं तर. तर आम्ही आणि त्यात रुद्र आहे, रुद्रचं सारखंच, रुद्रच तर खूप आवडतं त्याला. म्हणजे कोणी पण घरी आलं नाही तर तिला तर दिद्दी आली, दिद्दी आली, हे ते तिच्यासोबत तर इतका गप्पा मारत होता, खेळत वगैरे होता. मग मस्त दोघांनी आम्ही तिघांनी पण मस्त गप्पा मारला आणि रात्री 12ला झोपलो. आता सकाळी कधी उठतोय काय असं वाटत होतं आणि सकाळीसुद्धा इतका लेट झाला उठायला, पण शेवटी म्हटलं ठीक आहे. पण ते म्हणत होते तशी काय ती मुलगी नव्हती बरं का, ते म्हटलेलं मोठ्या घरातली वगैरे वगैरे असे काय नव्हते. तिच्या आईवडीलसुद्धा शेतकरीच आहे आणि ती सांगत होती कशी त्यांची परिस्थिती आहे वगैरे ती सांगत होती. तर एवढी काय मोठी नाही, मला चांगली वाटली ती मुलगी, पण छान पण होती आणि संस्कारी पण होते, मस्त होती, वागायला वगैरे पण चांगली आहे, बोलायला पण चांगली आहे, एवढं काही नाही आहे. तर आता तिचा सकाळी इंटरव्ह्यू आहे, त्यामुळे आम्ही तर एकदम शांत आहे घरात, कारण तिला अभ्यास करायचा होता. तिला अभ्यास करायचा असल्यामुळे आम्ही एकदम शांत चुपचाप बसलो होतो घरात, कारण की तिचा इंटरव्ह्यू चांगला झाला पाहिजे पुढचं पुढं. मग तर ते सकाळी उठून इंटरव्ह्यूला जाणार आहेत, मग त्यामुळे आता आम्हाला सकाळी पण लवकर उठावं लागेल, सगळं आवरावं लागेल, नाश्ता वगैरे. आणि मग ते दोघं इंटरव्ह्यूला हेच घेऊन जाणार आहेत, कारभारीच तिला इंटरव्ह्यूसाठी घेऊन पण जाणार आहे, वापस पण आणणार आहेत. मग काय सुट्टी वगैरे घेत आहेत का काय कसं आहे माहीत नाही. तिचा भाव कसं तो बॅचलर्समध्ये राहतो, सक्का भाव आहे तिचा इथं, पण तो बॅचलर्समध्ये राहतो, त्यामुळे मग ह्यांनी सगळं केलं. तो इकडे येणार वापीवरून दमणला, पुन्हा तिला नेणार, खूप प्रॉब्लेम होईल, त्यामुळे मग ह्यांनीच सगळं केलं. आणि तसं पण काही नाही, लहानच आहे ती, एवढी मोठी नाही, माझ्याच वयाची आहे, जास्त काय मोठी वगैरे नाही आहे ती, किंवा जास्त एवढी लहान पण नाही, समंजस आणि समजूतदार होती ती. इथं आले तेवढंच म्हणजे तिचा इंटरव्ह्यू चांगला व्हावा, बाकी काही नाही. आपल्याला काय, जसं की आपल्याला असं समजायचं माझी बहीणच आली असं समजायचं, मैत्रीण वगैरे आली. आणि आता काय असतं, एकदा ओळख झाली ना इतकी ओळख होऊन जाते की पुन्हा ते ओळख सुटत नाही. तर आजचा ब्लॉग इथं संपवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.